नमस्कार, मी वृक्षवली रामटेके, इंडियन दस्तक न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते. आपण पाहत आहात निर्भीड निष्पक्ष बातम्यांचा पंचनामा. पाहूया आजची विशेष बातमी.
21 ऑक्टोबर वीर बाबूराव शेडमाके यांचा पुण्यतिथी निमित्त मरपल्ली येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. राष्ट्रीय क्रांतिकारी शहीद योद्धा वीर बाबूराव पुलेश्वर शेडमाके यांनी वयाच्या अवघ्या 24व्या वर्षी इंग्रजाविरुद्ध आवाज उठवला. त्यांचा संघर्षाचे योगदान समाजाला सदैव स्मरणात राहावे यासाठी दरवर्षी शहीद दिन आयोजित केला जाते. त्याचप्रमाणे मुलचेरा तालुक्यातील मरपल्ली गावात आज 21 ऑक्टोबर वीर बाबूराव शेडमाके यांचा 162वा शहीद दिनानिमित्त मरपल्ली येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. बाबूराव शेडमाके यांच्या हाती झेंडा फडकवण्यात आला. तसेच आदिवासींची संस्कृती, आदिवासींचे रीतिरिवाज, गोटुल संस्कृती, आदिवासी समाजाची दशा व दिशा तसेच पुढील वाटचाल करण्यात आले. शहीद वीर बाबूराव पुलेश्वर शेडमाके यांच्या 162व्या शहीद दिनानिमित्त उपसरपंच बालाजी श्रीराम, पोलीस पाटील अर्चनाताई श्रीराम, सत्यवान श्रीराम, वासुदेव श्रीराम, गुलाब दब्बा, संजू आलाम, चिन्नाजी नेताम, गोसाई कुडमेथे, चंपत मडावी, गजानन मडावी, गोपीनाथ कुडमेथे, जनू मडावी आदी गावकरी उपस्थित होते.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला असलेली बेल आयकॉन दाबून आमचे नोटिफिकेशन मिळवा व आमच्यासोबत अपडेट राहा.